तर मित्रांनो, आपण इथं लावलं टेंट. आता बघू शकता, परमिशन काढली होती. हे बघू शकता इथं पेट्रोल पंप आणि थोडा सायंकाळचा वेळ झाला. तर भावांनो, गुगल मॅपचं कधीच ऐकायचं नाही, कारण गुगल मॅपचं ऐकून मी या रस्त्यानं घुसलो तर रस्ता बा कसा निघाला, डेंजर. गुगल मॅप म्हणते याच रस्त्यानं सरळ चालत तर हायवे लागेल, कुठले हायवे गिवे काही नाही लागणार. गुगल मॅप आता झूम करून पाहिलं काही नाही. तर मित्रांनो, गुगल मॅपचं न ऐकता आपण या हायवेवरती आलो. बघू शकता, हायवे पाहूनच बरं वाटलं, कारण मेन गोष्ट गावातले रस्ते कधी कधी सेफ नसतात. प्रत्येक गावातलं नाही सांगू राहिलो मी, कुठे कुठे ठिकाणी. तर ट्रॅव्हलिंगसाठी ट्रॅव्हलसाठी हे मेन गोष्ट म्हणजे हायवेच बरोबर राहतो. तर चला आता हायवे कमी जास्त आहे काहीतरी एक तीनशे तीनशे नाही बे एकशे तीस किलोमीटर, हा एकशे तीस किलोमीटर. नवीन ब्लॉगमध्ये दत्ता एम एच ट्वेंटी एटमध्ये. तर मित्रांनो, रातचा आपला स्टे अशा काही एका पेट्रोल पंपावरती होता, बघू शकता. इथं आपण आपलं टेंट लावलं होतं. तर चला आता पटापट सगळं आवरूया आणि निघूया पुढच्या प्रवासाले. इथून पोंडिचेरी कमी जास्त काहीतरी एक दीडशे किलोमीटर आहे. पोंडिचेरी कमी जास्त दीडशे किलोमीटर आहे. दीडशे म्हणलं आज एकशे तीस तर निघून जाईल, पण वीस किलोमीटर राहील. पण मला असं वाटतं की आपण काल दिवसभर ते सिटी फिरावी आणि मग पुढे जावं, कारण की सिटी फिरण्यासारखी आहे, ते पाहण्यासारखी आहे, म्हणून विषय. तर चला मित्रांनो, जाऊया मस्तपैकी एन्जॉय करत. ओके, चला आटपतो लवकर. तर मित्रांनो, पटापट आपण टेंट आवरला आणि सायकलला सगळं पॅक केलं, बघू शकता. तर चला निघूया आता इथून. आता साडेसात आठचा टाईम झाला काहीतरी आणि आज निघायला आपण थोडं लेट झालो. तर चला जाऊया. आपण एका सिटीमध्ये थांबलो होता. इथून पोंडिचेरी कमी जास्त आहे काहीतरी एक तीनशे तीनशे नाही बे एकशे तीस किलोमीटर, हा एकशे तीस किलोमीटर. तर हे बघू शकता सिटी. आपण इकडून शॉर्टकट आलो, म्हणजे जो गावाच्या बाहेरून रस्ता आहे त्या रस्त्यानं आलो. हे बघू शकता इकडे पोंडिचेरी रस्ता आहे, इथं एक हॉटेल आहे, इथं आपण नाश्ता करू आलो. आता चला पटापट नाश्ता करूया आणि मग बाकी बघू समोर जायचं. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशमध्ये एवढी चांगली इडली नव्हती, पण इथं मस्त एक नंबर इडली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये
सांबार सांबार
सांबार थोडासा.
तर मित्रांनो, आता सध्या तामिळनाडूमध्ये एक नंबर इडली आणि इथला नाश्ता पण खूप चांगला वाटला मला इकडल्यापेक्षा. तर चला आता नाश्ता करतो, थोडासा भूक लागेल. तर मित्रांनो, आपण या रोडने चाललो आणि रोडच्या साईडने रेल्वेचा रोड आहे, बघा तुम्ही रेल्वे. मागं आपण तर मित्रांनो मागं आपण एका जागेवर थांबलो होतो आणि आता आपण सध्या कांचीपुरममध्ये, कांचीपुरमच्या आतमधून रस्ता जाते, बाहेरून होता पण बाहेरून लॉंग होता म्हणून आतमधून आलो. बघू शकता हे आहे कांचीपुरम गाव. आणि थोडा वेळ आता मस्त या गावातून चाललो, पाहतो थोडंसं काम आहे, ते एक प्रिंट मारायची आहे, ते प्रिंट जर भेटली कुठे ते मारतो, कारण की दोन ते तीन ठिकाणी विचारलं मी, पण प्रिंट भेटली नाही मला. कलर प्रिंट पाहिजे आणि नॉर्मल प्रिंट नाही पाहिजे त्यासाठी. जर असली तर नक्कीच बघतो आणि जर काम झालं असतं नक्की तुम्हाला सांगेन की कशाचं काम करणार आहे आणि काय विषय आहे तो. पण जोपर्यंत काम नाही होईल तोपर्यंत नाही सांगू शकत. बघा, चला बघू, जर भेटलं तर नक्की सांगतो. तर मित्रांनो, आपण आता चाललो होतो रस्त्याने, तर दादा म्हणले चहा घेऊन जावा म्हणून, तर चला चहा घेऊ आता. Thank you भैयाजी. तर चहा घेतो मित्रांनो. तर हर हर महादेव मित्रांनो. तर आता सध्या मी या रस्त्याने चाललो होतो आणि रस्त्याने जात होता मला इथं एक दुकान दिसलं. इथं कशा तरी गवतापासून मित्रांनो चटई बनवली जाते. हे बघू शकता, हे चटई की ज्याच्यावर आपण बसतो ते, हे बघू शकता, हे पण चटईच आहे. हे कशा तरी गवतापासून आहे म्हणे मित्रांनो बनवेल. हे बघा, ते बघा, ते शि चटईची शिलाई करू राहिले. आणि मित्रांनो मेन विषय म्हणजे असं होतं आहे की त्यांना हिंदी समज समजतही नाही आणि बोलता पण येत नाही, फक्त आणि फक्त तमिळ. त्याच्यानं ते सांगू नाही शकू राहिले की कोण्या गवतापासून बनते. तर जाऊ द्या, तमिळ तर मला काही येत नाही भाऊ, खरी गोष्ट. तर सायकलची स्टँड लागून नाही राहिलं म्हणून हे बघा, वाव, खूप डेंजर मस्त गवतापासून बनेल आहे. तर चला मित्रांनो जाऊया समोर. हर हर महादेव. तर मित्रांनो आपण आता त्या गावातून निघलो, जे मागच्या त्या गावात थांबलो होतो का, थांबलो म्हणजे गावातूनच येत होतो, तर थोडा टाईम लागला यायला, सिटी टाईप एरिया होता. आता आपल्याला इकडे जाणार आहे, तर चला. पॉंडिचेरी स सरळ चौऱ्याहत्तर किलोमीटर दाखवत आहे आणि आपल्या गुगल मॅप दाखवत नाही आहे. दोन मिनटं, गुगल मॅप गुगल मॅप हा कोणता रस्ता दाखवतो आहे? नाही नाही नाही, पॉंडिचेरी सरळ आहे. चला गुगल मॅप हा रस्ता दाखवत नाही आहे, आपल्याला सरळ जायचं आहे, इकडे नाही जायचं. चला थोडं पुढे जाऊ. मित्रांनो आपण रॉंग रस्त्याने गेलो होतो, जो तो रस्ता दाखवला होता छोटासा रस्ता होता. तर आपण आता बोले भाऊ, तर या रस्त्याने चाललो आता आपण बघू शकता. तर चला इथून एक किलोमीटर हायवे आहे, तर इथून हायवेवर निघूया सरळ. चला ते फटकन निघायला लागेल आपल्याला संध्याकाळ व्हायच्या अगोदर. भावांनो गुगल मॅपचं कधी ऐकायचं नाही, कारण गुगल मॅपचं ऐकून मी या रस्त्याने घुसलो तर रस्ता बा कसा निघाला, डेंजर.
गुगल मॅप म्हणते याच रस्त्याने सरळ चालत तर हायवे लागेल. कुठले हायवे गिवे काही नाही लागणार. मी गुगल मॅप आता झूम करून पाहिलं तर काही नाही, कुकडल्या कुकडेच दाखवू राहिला. चला जातो मित्रांनो, पहिले हा रस्ता पार करून टाकतो, पहा कसा रस्ता लागेल. तर मित्रांनो गुगल मॅपचं न ऐकता आपण या हायवेवरती आलो. बघू शकता हायवे पाहूनच बरं वाटलं, कारण की मेन गोष्ट गावातले रस्ते कधी कधी सेफ नसतात. प्रत्येक गावातलं नाही सांगू राहिलो मी, कुठी कुठी ठिकाणी. तर ट्रॅव्हलिंगसाठी ट्रॅव्हलसाठी हे मेन गोष्ट म्हणजे हायवेच बरोबर राहतो. तर चला आता हायवेने जाऊया आपण. तर खरंच हायवे घेतला तर सेफ वाटते, बाकी अदर रोड तर सेफ नाही वाटत, पण हायवे तरी सेफ वाटतात. मित्रांनो समोर आता ते एच पीचं पेट्रोल पंप दिसते, पेट्रोल पंपावर आपण परमिशन विचारू आणि बघू काय होते तर. ठीक आहे, चला जाऊया आता पेट्रोल पंपावर. भैया मैं महाराष्ट्र से आया हूँ, अभी रामेश्वरम जा रहा हूँ, ऑल इंडिया टूर कर रहा हूँ. आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी? हम्म?
சொல்லுமே புரியல. நோ ஏதோ சொல்கிறாங்கன்னு கேட்டா.
ये ना इकडे बोलवलं आता पाहू काय होतं.
என்னன்பா?
भैया जी मैं महाराष्ट्र से हूँ, ऑल इंडिया टूर कर रहा हूँ, अभी रामेश्वरम जा रहा हूँ. तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह चाहिए थी. मेरे पास टेंट है साइड में, कहीं भी, भी टेंट लगा दूँ.
Night today night today night.
हाँ नाइट स्टे. हाँ हाँ
ஏய் நண்பா, அவர் வந்து ஆல் இந்தியா டூர் மாதிரி சைக்கிளில் இப்போ ட்ராவல் பண்ணுறாரு, ராமநாதபுரம் போகிறாரு. இன்னைக்கு நைட்டு இங்கே டென்ட் மாதிரி போட்டு இங்கே தங்கிட்டுமான்னு கேட்குற ஒரு பக்கமாக. ஆ எப்படி வச்சுருக்கீங்களா விரிப்பு?
हाँ हाँ टेंट है, हाँ Small space,
ஸ்பேஸ் எவ்வளோ ஸ்பேஸ் இருக்கும்? ஸ்மால். ஆ அது சின்ன ஸ்பேஸாக தங்கிட்டுமான்னு கேட்குற ஓரமாக. எதனா ஓரமாக இடைஞ்சல் இல்லாமல் சொல்ல வேண்டியதான். ம் ம் இங்கே வண்டி வராதுல்ல? இங்கே வண்டி வராதுல்ல?
छोटी जगह लगती, का ज़्यादा जगह नहीं लगती, छोटी रे.
இங்கே இங்கே
हाँ हाँ ठीक है ठीक है, धन्यवाद.
ம்.
चला मित्रांनो परमिशन तर भेटली आता इथं. तर मित्रांनो आपण इथं लावलं टेंट, आता बघू शकता परमिशन काढली होती. हे बघू शकता इथं पेट्रोल पंप आणि थोडा सायंकाळचा वेळ झाला, पहिले टेंट लावून घेतलं आणि आपल्या गोप्रोमधून थोडी चार्जिंग कमी असल्यामुळे तुम्हाला टेंट लावताना दिसू नाही शकलो. तर इथं सायकल आणि वर बघू शकता आभाळ. तर आजचं पाण्याचं वातावरण दिसते. सायकल थोडी बाजूला लावावं लागेल कारण की त्याच्यावर बॅग ठेवायला. तर चला मित्रांनो गॅस वगैरे घेतला, आता बाजूला जाऊ, तिकडे स्वयंपाक करू थोडा, म्हणजे खिचडी करू आपली. तर थोडं खाली जावं लागेल कारण की इथं पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पेट्रोल पंप आहे थोडं साईडले. तर चला जाऊया आता, घेतो सगळं सामान आणि भेटू तिथं. मित्रांनो चला आता आपण जेवण बनवूया येतो. जेवायसाठी काही नाही, आपण फक्त मसाले भात बनवून राहिलो. तर इथं हवा खूप जास्त आहे, गॅस लय फडफड करीन पहिलेच वाटते मला. तर शंभर टक्के माचीस नाही आणली का आणली आहे. अरे भेसकी.
गैस पहले बोला फड़फड़ करेगा, बुझ मत जा भाई, बस इतना काम. तर भावांनो, हे बघू शकता जिरं आणि हळद, कारण की ते विसरलो होतो म्हणून आता परत जिरं आणि हळद घ्यायला आलो होतो. तर चला दोनच मिनटं, ते बघा तिथं गॅस आहे आणि हे आहे आपलं. तर चला तरी तरी करूया मस्तपैकी खिचडी. ओके, तर चला मित्रांनो, आता आपण खिचडी बनवली आणि टेंटमध्ये आलो आपल्या. बघू शकता खिचडी. तर चला, एक नंबर बनली मित्रांनो खिचडी. चला आता खिचडी खातो मित्रांनो आणि आराम करतो. हर हर महादेव. जर तुम्हाला ब्लॉग चांगला असेल वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपले ब्लॉग पुढे पण फॉरवर्ड करा. ठीक आहे, हर हर महादेव.